शुद्ध नाही तुझी भावना, कोठे आहे सांगना.
भा- देव
शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. आषाढी कार्तिकी एकादशीला साधू संत येती देवा तुझ्या दर्शनाला.
आषाढी कार्तिकी एकादशीला
साधू संत येती देवा तुझ्या दर्शनाला. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. गंध केशरी कंपाळी टिळा, गंध केशरी कंपाळी टिळा, भजन करीतो वेळो वेळा, भजन करीतो वेळो वेळा.
भज
शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना.
देव
शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. तुकारामानी अभंग लीला, तुकारामानी अभंग लीला,
साऱ्या
जन्माचे सार्थक झाले, साऱ्या जन्माचे सार्थक झाले. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. देव कोठे आहे सांगना. रामकृष्ण हरी.